बाळांनो, आज मी तुम्हाला बिस्किटचे गुलाबजामुन बनवून दाखवते. बिस्किट पाट्यावर वाटून घेऊ. बिस्किटचा छान बारीक भुगा करून घेतला, प्लेटमध्ये काढून घेऊ. बिस्किट मध्ये दूध टाकून चांगला गोळा बनवून घेऊ. बिस्किटचा घट्ट उंडा मळून घेतला. चुलीवर कढई ठेवली. चाचणीसाठी पाव वाटी साखर टाकून घेऊ. अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ. चाचणीला चांगली उकळी आली. दोन इलायची टाकून घेऊ. चाचणी मस्त तयार झाली. गुलाबजामुन बनवून घेऊ. पूर्ण गुलाबजामुन तयार झाले, तळून घेऊ. तेल छान गरम झाले, गुलाबजामुन टाकून घेऊ. गुलाबजामुन चांगले तळून घेतले, काढून घेऊ. तळलेले गुलाबजामुन चाचणीमध्ये टाकून घेऊ. पार्लेजी बिस्किटचे गुलाबजामुन कसे वाटले? व्हिडिओ आवडल्यास.